आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि दरवर्षी आपण बसेस सोडतो दिवा शहर तर्फे शिवसेना, तर काय सांगाल?
महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि या कल्याण लोकसभा क्षेत्रातील कार्यसम्राट संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने आणि यांच्या वतीनं दरवर्षी कोकणात जाणाऱ्या, पश्चिम महाराष्ट्रात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोफत बस सेवेचं आयोजन केलं जातं. यावर्षी तब्बल 900पेक्षा जास्त बस ह्या कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात त्यांच्या वतीनं पाठवण्यात येत आहेत. काल आपण पाहिलं तर कल्याण डोंबिवली येथून 665 बस ह्या सोडण्यात आल्या होत्या आणि आज दिवा आणि कळवा या भागातून 350पेक्षा जास्त बसेस आपण सोडतोय. दिव्याला खरं तर कोकणचं नाक म्हटलं जातं आणि मोठ्या प्रमाणात कोकणवासीय हे दिव्यात स्थायिक आहेत आणि कोकणवासियांचा गणेशोत्सव हा फार जिव्हाळ्याचा उत्सव असतो. सगळेच कोकणवासी आपल्या मुलाबाळांना घेऊन आणि परिवाराला घेऊन हे कोकणाच्या दिशेने जात असतात आणि त्यांची होणारी नेहमीची गैरसोय टळावी यासाठी सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे दरवर्षी या मोफत बस सेवेचं आयोजन केलं जातात. आणि तुम्ही पाहिलं असाल की दिवा शहरात आमचे शहर प्रमुख रमाकांतजी मढवी यांच्या मार्गदर्शनाने आम्ही मोठ्या प्रमाणात या बस इथून सोडत असतो, बस सोडत असतो आणि त्याला
बस क्रमांक 85 सावंतवाडी. बस क्रमांक 85 सावंतवाडीला जाणारी बस आहे.
चांगला प्रतिसाद या दिवेकरांच्या वतीने लाभतोय. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही 100पेक्षा जास्त बस सोडल्या होत्या.
सावंतवाडीला जाणारे जे प्रवासी आहेत त्यांनी या बसमध्ये बसून घ्यायचं आहे. बस क्रमांक 85.
यावर्षी देखील 117 बसेस आम्ही ह्या कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोडतोय. एक चांगला प्रतिसाद आमचे असलेले इथले सगळे पदाधिकारी, मग आमचे नगरसेवक असतील, सर्व विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, शाखा प्रमुख आणि युवती सेना, युवा सेना हे सगळेच एक चांगला परिश्रम घेतात पहिल्या दिवसापासून. आणि आज आपण बघत असाल की कोणालाही त्रास न होता, म्हणजे अगदी त्यांची सर्व सोय करून देणे, म्हणजे पाण्याचा विषय असेल, त्यांच्या अन्य त्यांना सांभाळून घेण्याचा विषय असेल, हे सगळ्या परीने जपण्याचा प्रयत्न इथला सर्वसामान्य शिवसैनिक करतोय. आणि मला या निमित्तानं इतकंच सांगेल, या सर्व गणेश भक्तांचा प्रवास सुखाचा आणि सुखकर व्हावं ही गणरायाचरणी आम्ही शिवसेना दिवा शहराच्या वतीनं प्रार्थना करतो.
61 नंबरचे जे लांजा आणि रत्नागिरीला जाणारे प्रवासी आहेत त्यांनी 85 नंबरच्या सावंतवाडी बसमध्ये बसून घ्यायचं आहे.
आणि हे आमचे कोकणवासीय आणि जे पश्चिम महाराष्ट्रातील जे गणेश भक्त आहेत, जे गावी गेलेत, ते त्यांचा सण हा व्यवस्थित पार पडो आणि त्यांचं तिथून येण्यासाठीही त्यांची व्यवस्था व्हावी अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.